सायकल वरती I phone घेणार, I phone घेणारा माणूस सायकल वरती.
तुम्ही किती मोठे व्हा, तुम्ही काहीही करा, पण तुमची रियालिटी लोकांपासून लपवू नका. तुम्ही कसे राहता ते लोकांना दा- म्हणजे तुमची सिम्प्लिसिटी ही इम्पॉर्टंट आहे. तुम्ही मोठेगिरी करून तुम्ही कधीच मोठे नाही होणार.
एक वर्ष झाला ना. मी मला मला इथली ओळख, मी ओळख कशी माहिती आहे? राजेंद्र म्हणून आहेत ना तळ्याचे, राजेंद्र जगताप.
हा, माहिती आहे.
हा मग हा हा ते आम्ही आम्ही श्रीवर्धनचे आम्ही.
इष्टई इष्टईचे. तुम्ही कुठले? श्रीवर्धन. अच्छा अच्छा, श्रीवर्धन मसला ते जवळ आहे.
आम्ही दोघं एकत्र. हा मग ते तिथेच आहेत. तर आम्ही दोघं म्हणजे त्यांच्या थ्रू मी यांच्या ओळखीचं झालो होतो.
व्हेजिटेबल दम बिर्याणी.
एक व्हेजिटेबल दम बिर्याणी आहे आणि पनीर टिक्का हरा मसाला बिर्याणी कोणती आहे ना?
तर सध्या एक आम्हाला छोटंसं ह्यानी ट्रीट केलं आहे, म्हणजे तुम्ही हे ट्राय करा कसं लागतंय बघा. तो जे तोपर्यंत जेवण येईल म्हणून. हाय, नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो आणि आमच्या मॅडम उत्कर्षा. <laughs> आम्ही कुठे आलोय माहिती आहे काय? कैलाश प्रभातला आलोय. दोहामधला स्पेशल आहे कैलाश प्रभात. पूर्ण व्हेजिटे व्हेज हॉटेल आहे. ह्याचं इनसाईड इंटेरियर बघा कसं बनवलं आहे, एकदम क्लास आहे. पूर्ण इंटेरियर आहे. तुला जे मागवायचं आहे ते मागवा. आई आले खास. ओके आई, काय बोलते मग? जेवायचं आहे ना? काय जेवणार आज? दाबून जेवणार आहेस ना? आज आई दाबून जेवणार आहे, कारण मी आज व्हेज हॉटेलला आणले त्यांना. पूर्ण प्युअर व्हेज आहे कैलाश प्रभात. त्या लोक खूप त्यांचं वर्ल्ड वाईड आहे पूर्ण. लंडनला आहे, सिंगापूरला आहे, यू एसला आहे, मुंबईला आहे. हे ॲक्च्युली मुंबईची ब्रांच आहे. नागपूरला सुद्धा आहे आपल्याकडे, अहमदाबाद. तर हे वर्ल्ड वाईड पूर्ण आहे कैलाश प्रभात. आम्ही ह्याची ब्रँडिंग नाही करत आहेत, बट मला आम्ही इथे लास्ट टाइम आलो होतो जेवायला, तर चांगलं जेवण होतं म्हणून म्हणून आईला आणि उतूला परत तिथेच घेऊन आलो. आणि इथे मराठी लोकं काम करतात. आपली मराठी दोघं दोघं तिघं, पहिले खूप सगळे मराठी स्टाफ होता, बट ते सगळे गेले. आता दोघं तिघं जण आहेत फक्त मराठी. तर ते आले ना, त्यांना घेतो मी व्हिडिओमध्ये परत. सिलेक्ट करते उतूला काय खायचंय. उतू काय खायचंय? काय सिलेक्ट करते आज? तू खुश आहे आज. उतूचं काय ऐकणारच नाही, मला माहिती आहे.
हरा मसाला
अ, पनीर टिक्का मसाला बिर्याणी काय यांची तिखट तिखट हो.
एक व्हेज बिर्याणी दम हा व्हेज दम बिर्याणी.
व्हेजिटेबल दम बिर्याणी.
एक व्हेजिटेबल दम बिर्याणी आहे आणि पनीर टिक्का हरा मसाला बिर्याणी कोणती आहे ना?
काय आहे ते स्पेशल
ही या दोन
दम बिर्याणी ट्राय कर, छान आहे.
ओके, एक दम बिर्याणी.
दोन हव्यात ना पण.
हा, एक दम बिर्याणी.
दोन आणि एक हरा टिक्का बिर्याणी.
हां, एक हरा टिक्का.
हम्म पण ती दम बिर्याणी स्पायसी पाहिजे.
मिड मिडियम स्पायसी.
मीडियम स्पायसी ठेवा, जास्त नका, नाही तर ते खायचे नाही.
हो.
बस.
लाईम सोडा वगैरे पाहिजे?
नको
छास छास तेवढंच द्या. सध्या तरी तेवढंच द्या, बघतो. आम्ही जेवायला आलोय, मस्तपैकी मजा करतोय. आई का आई काय जेवायचं आहे तुला आज? बिर्याणी. बट इथे आईला काही सिलेक्टच नाही करता येत, म्हणजे तिला नुसतं आपला राईस पाहिजे, भात पाहिजे. ते भात खाणारी बायको, सुकटीशी कालवणाशी खाणारी बायको, ती तिला तिखट तिखट पाहिजे, नुसता तिखट तिखट द्या बोलतं, अशी बोलतं ती.
तिखट तिखट पाहिजे.
काय करायचं तुम्हीच सांगा, काय तिला स्पेशल दोहामध्ये काय तिला खायला घालू सांगा मला. जर कोणी कमेंट केली ना प्लीज, मी तिथे घेऊन जाईन तिला. ओके, आता हा मला टाईम मिळालं म्हणून मी आणले तिला हॉटेलला, म्हणजे पंधरा मिनटं मला मिळाली फक्त ऑफिसमधून, तर तिला घेऊन आलो हॉटेलला. तर सध्या एक आम्हाला छोटंसं ह्यानी ट्रीट केलं आहे, म्हणजे तुम्ही हे ट्राय करा कसं लागतंय बघा. तो जे तोपर्यंत जेवण येईल म्हणून.
ये तोपर्यंत टाइमपास कर.
आई खाय बघ कसं आहे, शेवपुरी दिले, मस्त आहे.
मुंबईला पण असंच असतं शेवपुरी ना. एक
अरे मुंबईला आणि इकडची टेस्ट वेगळी आहे जरा बघ. आता आपण ते मराठी आहेत म्हणून त्यांनी आपल्याला कॉम्प्रिम हे दिलंय आपल्याला खायला, बाकी कोणाला नाही देत ते. बघ खाऊन ट्राय कर कसं लागतंय बघ. अशा हाताने आपण आपण इकडे आलो म्हणून आपण असं त्यांच्यासारखं नाही व्हायचं. आपण आपलं धर्म काहीच सोडायचं नाही, असं हाणून तोडायचं बस. जसं भेटतंय ना तसं खायचं, चेंज नाही व्हायचं कधीच. मराठी माणूस मराठीच राहायला पाहिजे. बोल आता काय करेक्ट करेक्ट.
करेक्ट.
बघा इंग्लिश आई बोलते आमची, इंग्लिश शिकते आई. हा करेक्ट बोलते, बरोबर बोलायचं तर करेक्ट. खा तू आई बिंदास, मजा कर. मी हाय आई बघा, आईने टाकला ना तोंडात एकदाच सगळा. <laughs> कसा आहे हाय थोडा चांगला, चांगली आहे ना, मस्त लागली ना पाणी.
टेस्टी.
हा ही शेवपुरी चांगली होती, मला आवडली.
हे कधी भेटते सांगू?
हम्म.
पाणीपुरी खायला गेला का भेटते.
सुकापुरी. हम्म, आई आईला बघा, आई मुंबईला आली का खाते ही नुसती पाणीपुरी बिनीपुरी.
पण ही शेवपुरी होती ना.
ही शेवपुरी होती बट चांगली होती, मस्त वाटली ना.
एक वर्ष झाला ना.
हां.
मी मला मला इथली ओळख, मी ओळख कशी माहिती आहे, राजेंद्र म्हणून आहेत ना तळ्याचे, राजेंद्र जगताप.
हां, माहिती आहे.
हा मग हा हा ते आम्ही आम्ही श्रीवर्धनचे, आम्ही हा आम्ही दोघं एकत्र.
इष्टई इष्टईचे. तुम्ही कुठले? श्रीवर्धन. अच्छा, अच्छा. श्रीवर्धन मसला, हां, ते जवळ आहे.
हा मग ते तिथेच आहेत. तर आम्ही दोघं म्हणजे त्यांच्या थ्रू मी यांच्या ओळखीचं झालो होतो.
अच्छा.
मग ते रूमवर I guess मला आलो होतो मी एकदा रूमवर पाहिली.
आम्ही ओल्ड एअरपोर्टला होतो पूर्वी. तो तिकडे गेले ना कॅनडा, तो माझा साडू भाऊ.
हां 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 हां. त्या ते साडू होते का? मी मी इथे तुमच्या बॅक साईडला रूम आहे ना, हा मी त्या रूममध्ये येऊन गेलोय.
अनिल जाधव. अच्छा, हां, बरोबर. हां.
हां, त्यांचा भाऊ पण होता ना इथे.
अच्छा, अच्छा. हां.
ते सगळे म्हणजे मी रूमवर आहे ना तिकडे आहे, तर मी येऊन म्हणजे जेवण बिवण एकदम ते हा अकोमोडेशनला आलो होतं.
हां, आहे, आहे. इकडे आहे मसालामध्ये. अच्छा. अच्छा, इकडे अकोमोडेशनला यायचा?
मग ते कसं माहिती आहे, रात्रीचं जेवढं उरायचं ना, मग जगताप घेऊन जायचे खायला आणि आम्ही दोघं जण सोबत जेवायचो.
बरोबर. राइट, राइट, राइट. जगताप माझा खास फ्रेंड आहे. हां.
हा, आम्ही दोघं जण सोबत जेवायचो.
बरोबर.
मग जगताप घेऊन यायचे आणि आम्ही दोघं जण जेवायचो तेव्हा हे.
आता तिकडे कुठे लागले?
आता आता खातियातला आहेत, आता खातियात आहेत.
पूर्वी तिकडे होते कुठे? अल्कोरला होते.
अल्कोर ब्रांच बंद झाली ना तुमची?
खातियातला.
आता ते खात अल्कोरला होतात काय आता ते?
हां, मी पण होतो तिकडे अल्कोरला. हां, एक दीड महिना होतो.
आता ते खारतियातला आहे.
अच्छा.
मग त्यांच्या थ्रू माझी इथे ओळख कैलास पर्वत आणि मसाला आले होते का?
मागे आलेले काय दीड दोन महिन्याच्या पूर्वी आलेले इकडे. हां.
हा, आता ते येत नाही गोल्डशीट, आता ते तिकडेच आहेत, खारतियातल्या आहेत.
आता नाही.
कधीतरी येतात मध्ये.
पण ते असं गाव टाईप आहे ना एकदम?
हा माझ्या तिकडे, हा त्या साईडला खारतियातला थोडंसं अल्कोर थोडं चांगलं होतं, कारण मॉल होतं ना थोडं.
अल्कोर छान होतं मग. अच्छा.
आता ते खारतियात गाव साईडला. तेव्हा मला ही ओळख आहे इथली कैलास पर्वतची.
ठीक आहे.
तर ह्यांची माझ्याशी ओळख आहे कैलास पर्वत आणि कॅन्टीन मसाला. तर एक माझे मित्र होते ना राजेंद्र जगताप म्हणून, तळ्याचेच आहेत आपले इंदापूर, त्यांच्या थ्रू इथली ओळख झाली होती हॉटेलची. रात्रीचे आम्ही आहे ना काय करायचं माहिती आहे काय, हे हे लोक असे हॉटेलला जेवण आहेत ना, मग यांचं तरी रात्री पार्ट म्हणजे शु गुरुवारी रात्री काही ना काहीतरी पार्टी असायची ना, मग हे लोक घेऊन यायचे जेवण. आणि आम्ही दोघं जण बॅचलर लहान आणि लोक, तर काय करायचं मग राहिलेला जेवण ही लोक आम्हाला द्यायची पॅक करून, आणि आम्ही घरी जाऊन घेऊन मस्तपैकी दोन दिवस जेवायचं, असं होतं.
हे आमचे हे आमचे सबस्क्रायबर आहेत हा. हे ह्यांच्याजवळ आमची चांगली ओळख आहे.
केला.
लाईक करता की नाही तुम्ही?
हा, लाईक आहे ना, पाठवलं दोघा तिघांना.
आहे कर पाठवलेत ना. <laughs> तर हे चंद्रकांत आहेत. ह्यांना ह्यांची आम्ही मागे जाऊन आलो होतो ना तेव्हा ह्यांच्याजवळ ओळख झाली होती. तेव्हा ह्यांना माहिती नव्हतं आमचा चॅनल आहे. आम्ही जस्ट तिथे व्हिडिओ बनवत होतो, बट त्यांना माहिती नाही. आणि त्यांना कोणती व्हिडिओ मिळाली माहिती आहे? जे आईकडे आली ना ती व्हिडिओ ह्यांना म्हणजे यूट्यूबला सर्चला गेली होती. आणि त्यांनी मला फोन केला, विचारलं, अरे तुमची मी व्हिडिओ बघितली यूट्यूबला, ती तुमचीच होती काय? मी म्हणलं हो आमचीच आहे. मी म्हणलं पाहिलीत काय? ते बोलते हो पाहिली व्हिडिओ, लाईक पण केले. तर असे आमचे चंद्रकांत आहेत. कसे आहात? मजेत ना?
बिझी होतो ना.
हां चालेल.
हे करतो ना समोसे.
हां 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 हां
थोडा मी चेहरा बघितला, मला कचरा अटॅच होतो ना युट्यूबला, त्याच्यामुळे ते नंतर मग फोटो बघितला आपला व्हॉट्सअपला, म्हणलं हे साहेब आहे.
हां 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 हां. आम्हाला ओळखतात ना म्हणून त्यांनी परत एकदा शेवपुरी दिली. आणि उतूची स्माईल बघा किती आहे फेसवर शेवपुरी बघून. <laughs> मस्त ना, किती फे म्हणजे युट्यूबमुळे किती फायदा होतो ना होतो. त्याचा चांगलाच उपयोग करायचा, उपयोगी होणार आमचं. सपोर्ट करा प्लीज. आई बोल, सपोर्ट करा.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
आई आमची आज आज आमची खुश आहे आई, कारण जेवणच मस्त भेटलंय. होतो तुला आवडली की नाही ट्रीट? आई आईला बोलू आमच्या हाताने खा, बट I हाताने खात नाही आता.
नाही.
आई आता मॉडर्न झाली आमची. नाही खा बिंदास, जसं पाहिजे तसं खातो. ओके.
पापड बघू दे कसं लागतंय.
पापड सांग बघ कसं लागतंय.
तुम्ही नाही, तुम्ही कुठे ठेवला पापड?
तू खा, तुझा पोट भरला बस झाला ना.
अर्धा घेतो ना.
नको नूडल्स आहेत ना.
चांगलं लागतं.
दोन्ही पण पनीरच्याच आहेत. मस्त मजा नाही आज जेव आज आज ह्या एवढ्या दिवसात उतू आज पोट भरून जेवणार आहे, कारण मी पहिल्यांदाच आणले उतूला आज हॉटेलला जेवायला इकडे, असं म्हणजे स्पेशल नव्हतू.
हे कोण खाईल?
तू खा,
एवढे थोडे घे ना अर्धे.
मग काय खा खा तू.
तू तोडतोय.
तू तोडते हो. आई कसं आहे जेवण? मस्त आहे ना?
मस्त.
ही पालक पनीरची आहे ना?
हम्म.
तशीच आहे ना? ही बिर्याणी खूप स्पेशल आहे, कारण का माहिती आहे, ह्याच्यामध्ये पनीरचे हे बघा पीसेस, हे खूप स्पेशल आहे बिर्याणी. आणि ऑर्डर कोणी केली? उतूने ऑर्डर सिलेक्ट केली. ते बघा कशी बे नूडल्स खात आहे. आई बघा कशी तोडते आहे. ए मायला मध्ये कशी खाते बघा आई. चांगलं आहे ना जेवण?
मस्त आहे ना म्हणून.
हम्म. जेवण चांगलं आहे म्हणून आई जेवते. आणि खूप दिवसानंतर मग ती व्हेज खाते ना, घरी खाते बट बाहेर मस्त जेव्हा आहे. हे बघा आता एवढे दाबला ना आईने, मी माझ्या हाताने खाल्ला आणि आई बाबा चमच्याने खायला लागली आई. ऐकही नाही आमची आई. हा उत्तूचा जाई नाही तरी ती चेपतय
चांगला होता ना आमच्यासारखा म्हणून.
चेपते चेपला नुतूनी. भरपूर दिवसांनी भेटला ना.
शेवपुरी.
आणि जेवण तरी पण आमच्याने नाही संपला म्हणून पार्सल करून घेतलं.
शेवपुरी.
आजचं बिल बघा किती आलंय. ठीक आहे, हे
किती? बापरे.
हा सेवन्टी फोर.
किती आलं माहिती आहे? सतराशे. तीनच आयटम मागवल्यात ना, चांगली गोष्ट आहे. पैशांकडे बघू नका, जेवलात ना, पोट भरला ना तुमचा, बस. तुम्ही दोघी जण दोघी जणींचा पोट भरला, माझा पोट भरला.
जाम दाबले.
उठवाय नाही दिला, तंग भंग लागलं.
हो.
चल जाऊया.
नूडल्स, बिर्याणी, शेवपुरी दोन.
इथे येऊन जेवलात आम्ही कैलाश प्रभातला.
ना.
काय झालं? हा मसाला कॅन्टीन पण त्यांचाच आहे. पार्सल घेतलात.
लागले.
काय बोलते? वातावरण बघ आई, वातावरण हो तिथलाच आहे.
हा तिथलाच सामान आहे ना?
आज वातावरण ढगाळ आहे. पाऊस पाऊस म्हणजे इकडे कसं विकेंडला म्हणजे चेंज होतो वातावरण, म्हणजे गुरुवार शनिवार शुक्रवार इकडे चेंज होऊन जातो. मस्त आहे ना? तर आम्हाला जे दोहामध्ये जे बघतायत, आम्ही कुठे आता फिरतोय माहितीये काय? जे हा रिटेल मार्ट आहे आणि ही बँक स्ट्रीट आहे या साईडला. तलवार गेटच्या सिग्नलला आहोत आम्ही दोघं. ऊन आला बघा. हो ओ <laughs> ऐकत नाही आहे तो. ऊन आहे काय? मग मला सांगा, तुम्ही जेवलाव की नाही?
भरपूर.
भरपूर. चलो जाऊया आता. आता आम्ही जाऊया, घरी चाललोय. बघू जाता जाता काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी करतच जाऊ, कारण माझी सायकल तिकडे आहे. माझी माझी अवस्था बघा, <laughs> जेव जेवायला एक कुठे येतो आणि मी सायकलवर घरी जातो.
चल सायकल.
तर सायकल माझी तिकडे अलवतांच्या समोर आहे. सायकल घेऊन आम्ही जातो.
कसा?
वाव, हे बघ बघा आई.
उडाले.
<laughs> आज आज मजबूत मोठा फटका पडला, मोठा फटका नाही पडणार, चांगलं आहे. जेवलो मस्तपैकी आणि आता मी घरी चाललोय. आई बघा,
सायकल वरती I phone घेणार, I phone घेणारा माणूस सायकल वरती.
तुम्ही किती मोठे व्हा, तुम्ही काहीही करा, पण तुमची रियालिटी लोकांपासून लपवू नका. तुम्ही कसे राहता ते लोकांना दा- म्हणजे तुमची सिम्प्लिसिटी ही इम्पॉर्टंट आहे. तुम्ही मोठेगिरी करून तुम्ही कधीच मोठे नाही होणार. सो मी असं आहे आणि मी राहतो का <laughs> तुम्ही समजा आता बघा मी मी कसं ऑफिसला कसा जातो, ह्याच्यावरती जातो
I phone घेते एकीकडे, सायकल चालव.
आणि एकीकडे सायकलवर फिरतो. सायकल पण बघा किती जुनी, <laughs> तिला घेर होती, ही घेरची सायकल होती, तिचा घेर काढून टाकला पूर्ण आणि बस एकदम नॉर्मल करून टाकली, तिला स्ट्रेट केली.
आणि सीट <laughs> सीट बघण्यासारखी.
आणि <laughs> सीट बघा, सीट मध्ये काहीच नाही आहे. तर अशी काय माझी दोहाची सिम्पल लाईफ आहे. मस्तपैकी दोन दोन टायमाचं जेवतोय आम्ही, खातोय आणि थोडंसं इकडे तिकडे एक्सप्लोअर करतो आणि घरी जाऊन झोपतो. उठतो रोज सकाळी ऑफिसला जातो, ऑफिसमधून घरी येतो, माझ्या सायकलवरच जातो येतो. इथूनच पाच मिनिटच लागतात कारण मी बँक स्ट्रीटलाच आहे. सो पाच मिनिटात कामाला, पाच मिनिटात ऑफिस, घरी, असं करतो. अशी आमची सिम्पल लाईफ. चलो जाऊया. मला पहिला असं वाटायचा माहितीये, पहिला मला असं वाटायचा लो- म्हणजे व्हिडिओ मध्ये आहे ना अ- असं वाटतं लोकांना पण फक्त आपण किती मोठे आहोत, कुठे राहतो असं दाखवाय दाखवावं. बट ते असं खोटं दाखवणं मला मला आवडत नाही. जे आपण आहोत सिम्पल ती लाईफ दाखवा, त्याच्याने चांगलं होतं. का का म- अशी मोठेगिरी करावी, म्हणजे मी माझ्याकडे एवढा आहे, मी असं करतो, मी तसं करतो, नको, असं काहीच गरज नाही दाखवायची. तुम्ही जे राहता, तुम्ही जे खाता, जे तुम्ही जे पिता तेच दाखवा. कारण काय बोलतात ते, मोठेगिरी करून कोणच मोठं होणार नाही, असं माझं तरी मत असं आहे. आता सगळं वेगवेगळे लोकांचे वेगवेगळे परसेप्शन आहे, बट माझं असं सिम्पल राहणं तेच चांगलं मला आवडतं. काय बोलते, बरोबर आहे आई? बरोबर आहे की नाही? असंच राहा. जेवढं तुम्ही सिम्पल राहाल, जेवढं तुम्ही म्हणजे नॉर्मल राहाल, तेवढंच चांगलं आहे तुमच्यासाठी. आई बसतेस काय माझ्या सायकलवर? येतात सायकलला कॅरियर नाही माझ्या, नाही तर नाही तर आईला घेऊन गेलो असतो.
नको गं बाबा. नको नको नको, अजिबात नको, बसणार पण नाही.
ही सायकल एकशे सत्तर रुपयाला, किती एकशे सत्तरला घेतलेली आम्ही, एकशे सत्तर रियालला.
हो का?
मग विचार कर, सायकल भेटते पाचशे रुपयाला नवीन भेटते. नवीन सायकल पण आम्ही घेऊ शकलो असतो, बट काय गरजच नाही घ्यायची ना, कारण मी जातो इथून पाच मिनिटावरती ऑफिस माझं, आणि सायकल चालते बस झालं. मला काय असं काय मोठीच हवी आहे सायकल, गिअरवाली हवी असं काय नको. बघ आई, तुझा पोरगा किती सिम्पल लाईफ जगतोय,
तसाच पाहिजे ना, मोठेगिरी दाखवून काय फायदा?
फायदा नाही. सो असंच जगा सिम्पल जा, त्याचाच तुला अभिमान आहे काय?
त्याचाच मला अभिमान आहे.
अं, <laughs> आईला अभिमान आहे. तर आम्ही जेवलो मस्तपैकी आणि आता घरी चाललोय. घरी मी ऑफिसमधून येताना, कारण ते मध्येच भेटतो, म्हणजे जे मार्केट आहे ना ते इथे मध्येच आहे, म्हणून मग सायकल घेऊन आलो मी. चल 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 चल, तुला पण टेन्शन?
हो,
हो हो. तर आईला टेन्शन येतं, मी सायकलवर जातो ना ऑफिसला, त्याचं आईला टेन्शन येतं. का टेन्शन येतं? कारण ती आता बघितलं ना गाड्या बिड्या इकडं कशा,
गाड्यांची माप गर्दी असते ना, ट्रॅफिक जाम असतो म्हणून.
हो ट्राफिक जाम असतो काय गाड्या इकडं क- कशा माहिती आहे तुला, लक्ष ठेवायला लागेल. गाड्या चालतात ना, म्हणजे किती फास्ट गाड्या जातात, कुठला सिग्नल कधी सुटल, तो तुला लक्ष ठेवायला लागेल. नाहीतर नाहीतर मग प्रॉब्लेम आहे. जर तुला हे समजलं नाही ना गाडी कुठली कधी सुटल, मग मग तुला उडवणार. कारण एक सेकंद पण महत्वाचं.
मला पण.
नको <laughs> बरोबर. चलो जाऊया.